नमस्कार, माझं नाव अश्विनी टोले. मी पुण्यावरून आली आहे. 6 वर्ष झालं मला मूल होत नव्हतं. तर मी शिवपुराण कथेमध्ये मागच्या वर्षी धुळ्यामध्येच आले होते. तर शिवपुराण कथा ऐकून गेल्यावर 2 महिन्यातच मी प्रेग्नेंट राहिले. तर मला परत ह्या बाबांची कथा ऐकण्यासाठी मी परत आलेली आहे बाळाला घेऊन. आणि शिवाय नमस्ते. श्री शिवाय नमस्ते.
मंडळी नमस्कार. हा जो तुम्ही आता व्हिडिओ पाहिला हा व्हिडिओ चाकरवाडीचा असल्याचं सांगितलं जात आहे सोशल मीडियावरती. याच्यामध्ये एक महिला म्हणते आहे की मला भरपूर वर्ष झालं संतती प्राप्ती नव्हती, म्हणजे मला मुलगा होत नव्हता. मात्र मी जसं प्रदीप मिश्रा यांची कथा ऐकली आणि त्यांनी ज्या प्रकारे उपाय करायला सांगितलेले आहेत त्या प्रकारे उपाय केले तेव्हा मला संतती प्राप्ती झाली. मंडळी, केवळ याच महिलेचं नाही तर चाकरवाडीतून अनेक व्हिडिओ आपल्यासमोर येत आहेत, अनेक महिला आपल्यासमोर येत आहेत, अनेक अनुभव आपल्यासमोर येत आहेत, ज्याच्यामध्ये प्रदीपजी मिश्रा यांच्या कथेचा पडलेला लोकांवरती इफेक्ट हा आपल्याला दिसून येतो. प्रदीपजी मिश्रा त्यांच्या कथेमधून वारंवार लोकांना सुखी जीवनात व्हायचे टोटगे हे सांगत असतात, ज्याच्यामध्ये ते सांगतात की असे अशा प्रकारे केल्यानंतर तुमच्या जीवनात असा असा बदल होईल किंवा तुमच्या जीवनामध्ये एखादी इच्छा असेल तर तुम्ही ती या या प्रकारे पूर्ण करू शकता. आज सुद्धा कथा संपायच्या वेळेस त्यांनी 3-3:30च्या दरम्यान एक अनुभव वाचून दाखवला होता, ज्याच्यामध्ये महिलेला आलेला अनुभव लिखित स्वरूपात तिथे पत्राच्या स्वरूपात दिलेला होता. आणि असं आपण वारंवार पाहतो की त्यांच्यापाशी जे अनुभव येतात ते कथा संपल्यानंतर एका पत्रामध्ये असतात आणि ते त्यातले काही अनुभव ते त्यावेळेस वाचून दाखवत असतात. आणि असे भरपूर अनुभव लोकांना त्यांचे आलेले आहेत, ज्याच्यातून त्यांच्या अनुभवातून त्यांनी सांगितलेलं ज्ञान आणि सांगितलेले उपाय हे लोकांना सत्यात उतरलेले दिसत आहेत. आज सुद्धा ही महिला ज्याप्रमाणे सांगते आहे की मी खूप परेशान होते, मात्र मूलबाळ काही होत नव्हतं, मात्र महाराजांनी ज्या प्रकारे उपाय सांगितले त्याप्रमाणे उपाय केले आणि मला मुलगा झालेला आहे. आणि तो मुलगा त्यांच्या मांडीवरती खेळत असताना सुद्धा किंवा बसलेला असताना सुद्धा आपल्याला दिसत आहे. बाकी मंडळी, तुम्ही प्रदीप मिश्रा महाराजांची कथा ऐकता का आणि तुम्हाला याच्यावरती विश्वास आहे का, तुमची श्रद्धा आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.